मला तर वाटतं बीजेपीने 288 लढवावे. माझं उत्तर मी दिलं की नाही भाई साहब, अभी तय नहीं हो गया है. तीनों पार्टी का जब तय होगा ना उसके बाद. नहीं नहीं, मैं नहीं बताऊंगा. अल्लाह, अरे आमचे वरिष्ठ विचार करतील, डाव्या उजव्या बाजूला म्हणून तर बसवलंय. <laughs> मला त्याच्यावर कॉमेंट्स करायच्या नाही आणि ते आता दिल्लीत आहेत की नाही ते ठरवून येतील.
narayan rane साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी त्यांचं मत मांडलेलं आहे. हे भारतीय जनता पार्टी पक्षाचं मत नाही आहे, हे मत माननीय नड्डा साहेबांचं नाही आहे, माननीय अमित शाह साहेबांचं नाही आहे, माननीय Devendra Fadnavis साहेबांचं नाही आहे. हे 288 जागा लढल्या पाहिजेत. महायुती आहे, महायुतीमध्ये जर भाजपच जर 288 जागा लढणार तर महायुती कसली कशाला असणार आहे? त्यामुळे त्यांनी त्यांचं मत मांडलंय, त्यामुळे त्यावरती भाष्य करणं मला उचित वाटत नाहीये. महायुती आहे, प्रत्येकाला प्रत्येकाच्या पक्षाच्या ताकदीनुसार जागा मिळतील. माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, Devendra Fadnavis साहेब आणि अजितदादा मिळून यासंबंधी निर्णय घेतील आणि भारतीय जनता पार्टी पक्षाचे ज्येष्ठ नेते यावर निर्णय घेतील. त्यामुळे एवढं पॅनिक होण्याची गरज आम्हाला वाटत नाही.